नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये अपडेट आलेले आहे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून. तर त्यांनी वेबसाईटवर आपल्या शासकीय त्यांनी सांगितलं आहे की पीक विम्या संदर्भामध्ये आता वाटप हा संपूर्ण कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्गवणार आहे त्यासंबंधित देखील माहिती संपूर्ण दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की किती कोटी रुपये हे शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चौतीस जिल्ह्यातील वाटप झाले आणि किती कोटी रुपये हा वितरित होण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख हे अर्ज दाखल झाले होते. तर त्यामध्ये संपूर्ण हंगामामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नुकसान झाले होते. तर त्यामध्ये पीक कापणी प्रयोगानुसार कापणी पश्चात नुकसान या विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. तर त्यामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा अर्ज दाखल केला होता. तर त्या संपूर्ण हंगामात वेगवेगळ्या प्रकारच्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी आत्तापर्यंत शेतकरी मित्रांनो सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर यामध्ये फक्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपये हे जमा झालेले आहे. तर त्यामध्ये आणखू आणखीन चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती शेतक किती कोटी रुपये बॅलन्स आहे, तर तीन हजार नऊ कोटी रुपयांचं वितरण सध्या सुरू असून अंतिम पीक कापणी अहवालाचे काम शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर या रकमेमध्ये म्हणजे जे रक्कम आहे तीन हजार नऊ कोटी रुपयाची या रकमेमध्ये देखील वाढ होणार असल्याची आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये पीक विम्याचा भरणा ह्या एक कोटी पासष्ट लाख सत्तर हजार चारशे सदतीस शेतकऱ्यांनी पीक विमा अर्ज हा एक रुपयामध्ये दाखल केलेला आहे. तर त्यामध्ये नव्वद टक्के शेतकऱ्यांची पीक पीक पूर्ण पीक पेरणी पूर्ण झाली असून पीक विमा योजनेमध्ये एकूण एक कोटी दहा लाख पंचावन्न हजार क्षेत्र हे विमा संरक्षित करण्यात आलेले असून पीक विमा संरक्षित रक्कम ही त्रेपन्न हजार आठशे शहाऐंशी कोटी इतकी आहे. तर एकूण पीक विमा हप्ता हा सुमारे सात हजार नऊशे एकोणसाठ कोटी इतका निश्चित असून त्यापैकी शेतकरी हिस्सा एक रुपयाप्रमाणे एक कोटी पासष्ट लाख तर राज्य हिस्सा एकूण सात हजार सातशे पंचवीस कोटी, त्यामध्ये राज्य शासनाचा स्वतःचा हिस्सा तीन हजार दोनशे बत्तीस कोटी व शेतकऱ्यांच्या वतीने राज्य शासनाने भरायचा हिस्सा एक हजार चारशे ब्याण्णव कोटी इतका निश्चित करण्यात आला असून केंद्र सरकारचा हिस्सा तीन हजार दोनशे तेहतीस कोटी इतका निश्चित करण्यात आला दोन हजार चोवीस सालीसाठी ह्या चालू हंगामामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता तीन हजार नऊ कोटी रुपयाचा शेतकऱ्यांना वितरण पीक विम्यात नुकसानपोटीचा बाकी आहे. तर धनंजय मुंडे म्हणतात की अंतिम पीक कापणी अहवालाचे शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर या रकमेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असेही यांनी सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विम्या संदर्भामधील माहिती होती. तर आपल्याला पीक विम्या संदर्भात माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल Ashish Khade.